तर आम्ही लग्न झालं तेव्हा ट्रॅक्टरवर जात होतो कोयत्यावर. तर आम मालकीनं आम्हाला फक्त पाच भाकरी करायची दोघात. तर आम्ही त्या पाच भाकरी दिवस काढायचो. एखादी जर भाकर उरली तर संध्याकाळी ती चटणी बरं खायची आणि तसंच झोपायचं. लय कटाळा यायचा ट्रॅक्टर भरून नेन. मग आता बघा कुटुंब वाढलंय. हो का, इतक्या भाकरी केल्यात, किती भाकरी केल्यात, वीस पंचवीस भाकरी केल्यात. हो का, ही भेंडी कशी चवदार बघा कशी भरून ठेवली. आता हिला तळायचंय मस्त पैकी, कापलं नाही काय नाही हिला बघा. हा, आणि आता काय कटाळा म्हणत नाही काय नाही. आली ते चार वाजता स्वयंपाकाला बसली, कंबर गळालं का नाही आता?
कंबर गळाले हे बघा हे भेळ.
पहिलं कसं म्हणायचीस, जाऊ द्या आपण अर्धी अर्धी भाकर चटणीवरच खाऊ. <laughs> हा, मी बी म्हणत जाऊ दे बाबा, ताटून आले माणूस.
आता लेकराला नाही ठेवता येत उपाशी, लेकराला ठेवता येत नाही ना उपाशी. बघा हे बघा, ही भेंडी चिरली, हिला बनवायची अजून.
हा,
हे केलंय काय, हे केलंय बटाट्याची गट भाजी केली.
गटभाजी केली.
हा तर हे का इथं ते उघड आहे, भात केलाय.
हे काय भात बी केलाय. हा बघा आता भात केलाय तो अर्धा हाणला लेकरायनं.
हा का, ही भाजी केली गट अजून दुसरी.
हो, ही भाजी केली, अजून अजून चटणी कुटायची.
आणि हे शेंगदाणे जे काय म्हणते ते चिकन आहे, शेंगदाणे चटणी कुठली कालची आहे अजून थोडी. हे चिकन शिजायला टाकले.
चिकन कवशी आणलंय अजून?
एक दोन तीन चार
होय, चिकन कवशी आणलं,
आणि ती ठेचा पाच.
तो का ठेसा घालवलाय.
ठेसा केलाय अजून. आता नाही तिला काटाळा येत. हा हा,
येतोय ना मालक कटाळा. या चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस आणि तेवीस, दोन भाकरी टाकले पंचवीस
अबाव, आणि ही एक पंचवीस.
पंचवीस भाकरी टाकले.
पंचवीस भाकरी टाकल्या बघा मी.
हे काय वाई
काय माणूस.
बटाट्याची भाजी खाऊ नका, चिकन राहील तसंच.
चला आज पोर म्हणले
आज त्या बापाच्या हाताची भा
चिकन पेक्षा
माझ्या हातची भाजी खायची म्हणून.
त्या पप्पाच्या हातची भाजी बनवायची.
एकदा केली होती सगळ्या कुटुंबाला, मला इतका बी रसा ठेवला नव्हता त्यांनी. तर म्हणले तुमच्या हातची भाजी लय मस्त लागती, तुम्ही आज पप्पा भाजी करा. तर मी आज भाजी करणार आहे चिकनची. हा बघा हे एवढं, या बघा हे चिकन.
हम्म आहे.
हे आणणार तेलच कुठे? हे दे ते ठोंबे घेईल.
ते तेलाच ते रिकामी तिकडे भांडे बासनं माझ्याकडे आहे.
आणि गॅस चालू करायचं ना का नुसतंच भगवून कवा शिजायची भाजी. कुठं असते
मला कुंकड असते
गिलास द्या बरं मला.
मस्त काम आहे.
मला बी द्या काय.
ते मसाला डबा कुठे आहे? ते मसाला डबा दिला इकडे. ते मोबाईल उचलत येत तसला मला
मसाला डबा जा तिकडे जा. एवढे कोप, एवढे मोठे कोप आहे तर राडा बघ ना.
आज मी भाजी करणार आहे, मालकिनीला मदत करायला मी.
आपल्याला सवयच लागली राड्याची. त्या ते भाताचं बघून दे, ते चटणीचं उचलून ठेवरी.
पंचवीस भाकरी थापल्यात म्हणा भाजी करावं आपण. गेलं कंबर तिथं. लेकर एकदा एक दिवस भाकर सगळी चाटून पुसून खाल्ली म्हणून तिनं पंचवीस भाकरी केल्या.
लेकराला उपाशी ठेवायचं नाही बघा, काय का होईना.
कामच करायला लागते मारणाचं. ऊसाचं काम लय बेकार. असल्या भुका लागत्यात उचलू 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 उचलू. आता मग
अहो ह्या इथं एक होतं ना लसणाचं पेस्ट मला, इथं एक लसणाचं पेस्ट होतं ना पेटीमध्ये कुठं तरी.
हं असू दे आता.
मग मला हे द्या, मी भेंडी करते.
भेंडी का
आई करायला भेंडी तुम्ही करायला,
मी
हम्म, हो.
मी करू?
कोण चला किती टाकू रुपये
अहो मला तर वाटायला अशीच खावा.
तुम्ही भाजी करणार मला विचारतात आणि तुमच्या हाताची चव म्हणजे मला विचारून केल्यावर तुमच्या हाताची चव काय करणार आहे?
आई इकडे बघा ना, मला तर वाटायला अशीच खावा.
असं का?
कशी खा.
पण नग जाऊ दे ताईच्या हातची खायची.
ए आता मला उलटण नाही तर काहीतरी द्या. हाय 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 बस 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 बस. कुठे ते आंबारी ते कुठे?
दुकानात
दुकानात नाही आणले होते ना पेस्ट आंबारी?
नाही आणली कोणीच दुकानात. कमी करा आणि जावा ना दुकानात जा.
मग आधीच कशाला म्हणलीस सगळं आणलंय, पेस्ट आणलं फलाना आणलं?
कोणी आणलंय म्हणून सांगितलं ते? कोणी म्हणलं का आणलं का?
अरे करा ते करा ना, होस का बी.
नाही ना आलं का आणलं म्या, तुम्ही का आणायला लावून जा.
आणि मागात म्हणले असते तर टाकायच्या आधी आणलं असतं ना गैरती.
मला खायला आणावं काहीतरी गोड,
खायला काय नाही हाय तेच खाय.
हे नका तिखट आणा बाबा, कुरकुऱ्याच्या पुढे.
गोड आणावं हजार,
पंचवीस भाकरी थापले त्यात.
पप्पा काय नका आणू, जा सोहाना आवारी आणा फक्त.
काहीतरी आणावं गोड.
हा, हे पटलं.
काय आणायचं?
सहा आवारी.
ताईचं पटलं बाबा आपलं नाही.
काय म्हणते तर काय आण म्हणली गही?
काय ना का आणू, फक्त साधं आणू.
तू म्हणलीस गोड आणा, ह्या म्हणतात तर तिखट आणा. मी म्हणलं सोहाना आंबारी आणा, काय नका आणू दुसरं. पप्पाला पटलं मी बोलणं,
पटन ना कानफटी खाली टाकल्यावर मग पटन का?
पटतं याच माम्या.
हा अयो मी आहे हा जुनं मम्मी हो.
हम्म
हा बाबा आहे ना पिठाचा डबा खालास.
तुम्हाला भाकरीला बसवायला पाहिजे, मग तुम्हाला कळत कळत कसं आहे ते.
माय कसंच आहे, माय आहेत त्या माय
आम्ही केलं नाहीत का काय? पंचवीस पंचवीस भाकरी बी केल्यात मॅम.
काय केलं?
म्हणून मायला का भाकरी करायला लागते.
काय एका दिवशी पंचवीस भाकरी केलेल्या त्या टोपल्यामध्ये होत्या.
ऐकायलाच का तुम्ही? माय आहेत म्हणून मायला भाकरी करायला लावावं लागतं.
हे दिदे पंचवीस भाकरी केल्या होत्या तो एका दिवशी त्याच होत्या त्या टोपल्यामध्ये.
हा तुमच्या भाकरी लय खाते तो.
अवघड आहे पण आहे. सुना आलं तरी सुना साईडला आणि तू पुडी चुली पुडी.
मायला खाते नाही.
काम आहे दिदी, हे दिबर बाई पाणी सोना
काम आहे.
धरा धरा मोबाईल धरा.
साईडला नाही का काम आहे, तिला बी काम केले रानामध्ये तिला.
आणि त्या भांडे घासायला लागल्या की मला काय म्हणते, साना घासाव.
चला अन्न खायला.
हो खायला आणलं रे.
काय पण खायला आणलं बाबा. पण तुम्हाला मला पटलं होतं, तुम्ही कसं काय आणलं खायला?
आणले बघा पप्पा, माय बी कोण आहेत?
अरे मालकी नाही माझी ती.
पण मला गोड आणलं तरच खाणार आहे मी,
बरोबर आहे हा?
गोड
तसलं खाणार
अरे माया कोण आहेत
नाही ना
नाही.
पप्पा?
मग
पप्पा माया कोण आहेत?
मला काय करायचं नाही गोड.
माया कोण?
मग आहे का नाही?
ते सोनाने सांगितलेलं आणलं, तुम्ही खा साखर.
याच्याबरोबर साखर साखर खाय याच्याबरोबर.
अरे आहे चांगलं लागतं ते खा. आणलं तरी बी तसाच आणि नाही
तुला गोड सांगितलं होतं ना,
पप्पा किती छान वाटते.
तसली तसाच.
गोड गोड खायला काय
सोनाने सांगितलेलं आणलं, मी सांगितलेलं आणलं नाही ना मला ते जा तिकडं.
हेच आवडत आहे तुला?
इकडे घ्या बाबा, ती नाही खात.
आहे का नाही?
खाऊ द्या मलाच.
आणलंय
नादर गोड गोड लागतंय राव.
पण गोड आणा म्हणलं होतं ना मला, गोड खायचं बघ तलप आलती.
बरं आणाईन पुन्हा आणाईन. हे तर खा.
वाव
वा मग
मग
ते भांडे चांगले आहेत त्याच्यामधले, भांडे चांगले त्याच्यामधले.
एक घास खा ना. प्लेट चांगली का?
दरी ठेव तिकडे बाहेर.
थांबा.
टाकू का टाकू?
दर माय दर माय लय पाय गळून गेले ते. नाही त्याच्याच बघून घ्या इकडं अलीकडे.
नुसतं खाल्लं ना ते खायची तलपच ना.
टाकून चहा प्यायचा.
चहा प्यायचा नाही, ह्याच्यामध्ये ठेवायची.
अय असं का मग?
पिठाचं घ्यायचंय तुम्हाला, पीठ घ्यायचं त्याच्यामध्ये.
पीठ टाकायचे ना मला
अयो
पीठ भाजायची.
पीठ भाजतं बघ ना कसं.
दे दे एक काढ ग फोटो,
हा हम्म
आणि दोन रोट्या भाकरी केल्या.
काढ बरं फोटो आता एक. माय
उचलत ती का पलीकडची मोहरात दिसायला
बा इकडं बघा.
काय करा बा,
माझा बी काढला.
हम्म
स्टॉप करून उभा धरून नाही का फोटो माझ्या करायचं, स्टॉप करायचा व्हिडिओ.
जमत.
आडवा कसा
<laughs> हम्म
हे पेस्ट कुठे पेस्ट कुठे
ताटून गेली मी तिकडं. काय पेस्ट
नाही टाकायची लसूण टाकलाय ना.
लसूण पेस्ट.
लसूण टाका, काय करायचं पेस्ट
मला झोप आली पण मग जेवण जेवण सोडून झोपा वाटाले.
मार खात नाही,
झोपा झोपा,
झोपा कमून मार काय.
भाकर खायचं झोपायचं.
हा तसं म्हणू ती पसारा भरा फिरा सांगशील.
काय भरायचं नाही.
तांबा पिलेट इथंच आणि
आई आई आज तांब्या प्लेट घेतली नव्हती. तांबा जणू तांबा तांबा घेतला होता पहिल्यांदा, तांबा टाकला होता.
हम्म पकडली.
काय होईल या मी डबा भरून भांडे घासून ठेवणार आहे. मला हाणलं तरी भांडे घासणार आहे.
हा डबा भरून ठेवलं तरी चालतंय मला.
घासता मला काय समज नाही त्यात. दुखणं फिरणं आलं म्हणताना पण ह्यांनाच घासा लावले.
नाही.
पर आम्ही टळटळ म्हणालो की घासू नका, काही जबरदस्ती नाही.
हा बाप भाजी कशी बनवली बघ,
वा वा
ते हाताची भाजी खाऊ का असं कस तरी होईल बघ. करा बरं पप्पा.
कस तर व्हायले
हम्म
त्या बापासारखं का
लय दिवसातून पप्पाच्या हाताची भाजी. किती वर्ष मम्मी? पाच सहा वर्ष झालं बघ भाजी खाल्ली नाही पप्पाच्या.
खरं काय
हा मग
आज खा ना.
बंद करायचं का चालू ठेवायचं?
खा ना मग.
काय
भाकर लय उगायला तो.
आईच्या हाताची एक बी हाताची एक बी अशी भाकर नसती.
ही काय
तव्यावर नाही ना व्हायचं.
बंद करू का?
कर नको करू, तवा काढ फक्त.
ते बंद करा ना त्यावर पीठ चाळा.
आता टाकू का पीठ
नको चाळायचं.
हा पीठ भाजून खायचं आपलं.
ह्याच्यावर?
ए पीठ टाकले ना.
टाकले टाकले, ह्याला डोक्याला लावा.
आणि ते तवा बाहेर ठेवा. ते टोपल्यात टाका म्हणजे पिघळत नाही.
भाजी रे भाजी रे भाजी रे भाजी रे भाजी रे भाजी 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 भाजी.
टाकताना खरंच
झालं तिकडे धर की गेलं भाजीचं शेण.
काय आला
गेला का भाजी त्याची?
हो
नाही हो पप्पा, मी असं धरलं होतं तिरक तिरक.
बघ भाजी किती पाहिजे. एक तांब्या टाकू का? बस का?
लाव ढोकन त्याला धर.
ऐ
ढकलून ठेवतो ते
हम्म
एक तांब्या टाकू का?
बस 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 बस.
तुम्हाला आतर म्हणलं काय आतरलेच ना. हे धरा ठेवा आपण.
राईटच भोवरा झालाय तू.
त्यात टाकावं लागतं, हिसळावं लागतं, पुन्हा टाकावं लागतं त्यात.
दुरड्या कसल्या झाल्यात रमणे त्या.
हा पप्पा,
ह्याच्यामध्ये लिंब होते का? लिंब नाही.
संपली.
खरं कोथंबीर पाहिजे होती का? वहिनी वहिनीने लावली कोथंबीर तिकडं, त्या म्हणले होत्या घेऊन जा.
कोथिंबीर होती नाही तर
या दुरड्या आता काय कर, बदली कर.
मला म्हणू लागले वहिनी घेऊन जा म्हणून.
का म्हणून बदली
मी म्हणलं उद्या नेन.
हा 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 काय वास आहे ना.
चटणी टाकली का त्यात?
चटणी नाही टाकली बाबा.
हा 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 हा
मग काय टाकले?
स्वान आंबारीत बाद झाली.
पप्पा चटणी टाका, एक चमचा टाका.
हे टाका. हे
बरं राहू द्या मग काय.
मग काहीच नको, वरून नको टाकू.
मीठ टाकले का?
मीठ नाही टाकलं, टाकून बघून टाक.
आहाव
ते पाण्याचं सरायला पड.
लय पोळालय.
अर्धी भाजी तर कोणी बी करेन. काय पोळालं?
अर्धी भाजी कोणी बी करेन म्हणजे.
ही पकड त्याला लावली ती पकड.
मला कढई बाई हे करता करता हे जारभर पाणी गेलं ग. भाजीन भाकरीन भातन.
अरे बस तेवढं पाणी मम्मी.
पुन्हा भाजी नाही पुरली तरी मारे ना.
आणि जर डळडळ झाल्यावर काय करायचे?
डळ झालेली बरी.
पण
अरे भाकरी खाल्लेले नाही तर आम्ही,
आय चटणी टाकावची.
मग तेच म्हणते भाकरी खाल्लेला नाही तुम्ही.
पण मी खाल्ली या. बरं बस का?
बाबाकडे
मी का काय
काय
तिकडे
समज
झालं का नाही?
झालं माय. माहिती का दोघं नवरा बायको होतं तेव्हा वाटायचं किती बी खटला असलं तरी बी मी करीन खनखना काम.
खनखना काम करीन खनखना.
आणि आता कुटुंब वाढलंय, कमराचा तुकडा पडायला लागलाय.
वाढ वाढलं खटलं रगत
मम्मी सरक ना, करू दे भाजी.
धर बरं वाढलं खटलं रगत आटलं.
आटलं असं काम आहे. नाही तर काय नाही.
अरे
तुला धरायचं सांगितलं, सोडायचं नाही सांगितलं तर ताकद नाही.
अरे ताकद नाही माया ते.
सर सोड.
पंचवीस भाकरी पंचवीस भाकरी थापून गेली गळून.
मीठ टाकलं त्याच्यामध्ये? तुम्ही नाही टाकलं वाटतंय ना?
नाही
टाकलंय थोडस टाकलं होतं. टाकशील मम्मीला म्हणतं खरं झालं सांगितलं म्हणजे मग मी खाणार नाही बघ.
कवा टाकलं?
किती बडबड करायला.
कोणी टाकलंय? कोण टाकलं? तो टाकलंस ना?
नाही पप्पान टाकलं होतं ना. टाकून बघ ना त्याला.
नाही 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 टाकलं.
आई एका दमात किती शब्द बोलले माहितीत का त्यांना? आणि टाकलं बिकलं नाही.
अरे मला म्हणून टाकू नको मम्मी,
हो ती खरट झालं ते खायचं नाही.
तुलाच खावं लागेल ना.
हे हळदीचं ह्याच्यामध्ये असताना हे कशाला घेतलं इकडं?
बरं उठ,
नाही आता भागच लागत तू मनाने लय कामदारी नाहीस.
बरं उठ ना.
धर रे
कसं दुखत आहे.
अय.
सरक इकडे बसा.
चला सुद्धा येईना. चार वाजल्यापासून बसलेली आहे.
अहो एका जागेवर बसून गेला आणि जीव गळवून.
खाली बस आता.
इकडे बसते पटांगणाला.
अयो बसलं तरी बी तेच बसायचंच आहे ना.
नाही पण असं कामाला
बरं का या पलीकडे हा
अरे हे का भाताचं बघून भिंगायला लागले.
कामाला बसलेलं वेगळं.
हे ठेवा ना उचलून मग हे धरावर आपण ठेवा. या भाकरीचा पलीकडे कोपऱ्यात ठेवा.
<laughs> भाकरी
लय लय
झाले आता म्हातारी मी.
म्हातारी
म्हाताऱ्या नाही
म्हातारी झाली सून सून आली की म्हातारी झाली.
ह्याच्यामध्ये काय आहे? ह्याच्यामध्ये काय आहे? ह्याच्यामध्ये साखर ठेवली नाही.
ती बी पिशवी फाटलेलीच आहे, पिशवी फाटलेली जेली तिला सारखं.
गोड खाल्लं म्या.
खाल्लं का? खा खा, सगळे साखर खाऊन टाक. हे पोराला हाक मारा ना, जीव द्या, पडू द्या बरं.
पाय लावून बसले बाई.
आई लसूण ग
ऐ म्हणे पोराला हाक मारा नाही, फोन लावा पोराला.
हा
ह्याच्यात ह्याच्यात आहे लसूण.
तिथे अद्रक पेस्ट कुठेतरी होती, दाखव किती अद्रक पेस्ट टाकायला होईल ती.
हा धरा,
अद्रक पेस्ट नाही पाहिजे मला.
लसूण पेस्ट घ्या थोडं.
भेंड्या करायला काय होते त्याला?
हा तापू द्या तरी राहते.
ब- बसा मग इथं करा चला.
तुम्ही तुम्हाला
सरळ थोडं सरळ बस.
नीट बोला. ओ
नाही माय सरळ फिरळ काय नाही, गपची बसा बरं, ताण देऊ नका.
भैयाला त्यांना फोन लावा लावा लवकर.
आई नाही मी फोन लावला
काय नाही खेळ.
आपण नवं
हा लावा ना फोन, लावा ना.
आई फोन लावा त्यांना.
त्यांना फोन लावा मग तीनला ते पकड द्या बरं. द्या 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 द्या.
मी कोणाला फोन लावणार नाही, काही नाही. त्यांना भुका लागल्या आजच्याच येते ना.
केलं लाव ना मम्मी, लाव मम्मी.
नाही लावणार म्हणले ना.
चिकन भाजी केली, चिकन भाजी केली म्हणून हाक मारायची नाही तर राहू दे म्हणला.
बरं मी लावते ताईच्या मोबाईल मधून लावणार.
त्या माझ्या मोबाईल कोण कोण शंभर मोबाईल पडले ना तिकडे पडले.
पण नाही ना मला
गोड शाहू गोड शाहू लय भारी लागली.
हे लावायचा. शंभर झालाय.
सकाळपासून लावलं शंभर नाही लावलं. पन्नास म्हणजे किती झालता?
किती
म्हणजे तेहतीस होता. मी वीस वर आणून सोडली आणि तो मग लावलेला होता का तरी.
या.